जॉन्सन अँड जॉन्सन कंपनीचे लेबर कॉन्ट्रॅक्टर अजय यादव यांनी आज आंबेडकर चौक या ठिकाणी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या ठिकाणी आज आमरण उपोषण सुरुवात केलेली आहे. आज जॉन्सन अँड जॉन्सन कंपनी प्रशासनाने आज खोटे आरोप करून व कोणतेही बिल देत नाही असे त्यांना वारंवार सांगत आहेत. मात्र अजय यादव यांच्याकडे संपूर्ण कंपनीचे जे काही पत्र आहेत, जे पत्रव्यवहार झालेले आहेत आणि कंपनीने जे काही लेखी दिलेले आहेत, यावरून असं दिसून येत आहे की खरोखर अजय यादव यांच्यावर अन्याय अत्याचार होत आहेत आणि त्या अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी आम्ही आमच्या स्वाभिमानी पॅन्थर जनरल कामगार संघटनेच्या वतीने आम्ही त्यांच्या उपोषणास पाठिंबा दिलेला आहे आणि जोपर्यंत त्यांचं हे पगार व थकीत बिल मिळत नाही तोपर्यंत त्यांचं हे आमरण उपोषण चालू राहणार आहे. आणि आमच्या पॅन्थर जनरल कामगार संघटनेच्या वतीने जे काही त्यांना सहकार्य होईल, मदत होईल, ती मदत आम्ही करणार आहोत आणि मोठ्या प्रमाणात आंदोलन हे होईल. विजय दिवेकर, स्वाभिमानी पॅन्थर जनरल कामगार संघटना अध्यक्ष.
आज आमचे मित्र अजय यादव साहेब यांनी आज आमरण उपोषणासाठी जॉन्सन अँड जॉन्सन या कंपनीच्या विरोधात ते बसले आहेत. कारण त्यांचे जे काही थकीत बिल आहे ते थकीत बिल त्यांना अनेक दिवसापासून ते संघर्ष करत आहेत. जवळपास 12-13 महिने झालेत, त्यांना आतापर्यंत ते बिल दिलं गेलं नाही आणि त्या बिलासंदर्भात त्यांना ते बिल मिळावं, त्यांना न्याय मिळावा म्हणून आम्ही आमच्या स्वाभिमानी पॅन्थर जनरल कामगार संघटनेच्या वतीने त्यांना जाहीर असा पाठिंबा देतो. धन्यवाद.
नाव सांगा.
सोमनाथ महापुरे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तथा राष्ट्रीय सचिव.
मैं अजय यादव, जॉन्सन एंड जॉन्सन में 2008 से 2023 तक स्क्रीन पेंटिंग का काम किया. मेरा पेमेंट बाकी है, लेकिन अभी कुछ कंपनी वाले कुछ रिप्लाई भी नहीं दे रहे और ध्यान भी नहीं दे रहे. जब मैंने लेबर कोर्ट में केस डाला तो उन्होंने मुझे 9,36,000 रुपये मई, जून, जुलाई का पेमेंट दिया और उसके बाद का पेमेंट मेरे को पिछले 12-13 महीने हो गए, टालम टाल कर रहे और ना रिप्लाई दे रहे ना कुछ कर रहे हो. तो मेरा उपोषण जो है, अब जब तक वो पूरा मेरा पैसा नहीं देते तब तक उपोषण चालू रहेगा.